सुक्षेत्र पडसाळी, उत्तर सोलापूर. बाराव्या मठात सिद्ध सोनूदेवांचा दरबार, भक्तांचा महासागर. कृष्णावतारी चालता बोलता देव म्हणून भक्तांच्या ओठावर नाव. पडसाळी येथे श्री सिद्ध सोनूदेव यांच्या बाराव्या मठात झालेल्या भव्य दरबाराने भक्तिभावांचा महासागरच उसळला. पहाटेपासूनच मठ परिसर भक्तांच्या गर्दीने गजबजला होता. अवघ्या काही महिन्यातच भक्तांच्या अनुभवांनी, चमत्कारांनी आणि आध्यात्मिक ऊर्जेने सिद्ध सोनूदेव यांचे नाव महाराष्ट्राबरोबरच कर्नाटकातही आकाशाला भिडले आहे. भक्तांच्या अपेक्षा सिद्धीस नेणारे अवतारी पुरुष सिद्ध सोनूदेव यांचे नाव सिद्ध असल्यानेच भक्त भाविकांच्या अपेक्षा अक्षरशः सिद्ध होत असल्याचा अनुभव शेकडो जण स्वतःच्या मुखातून दरबारात सांगत होते. समाजसेवा हीच ईश्वरी ईश्वरसेवा म्हणून सोनूदेवांनी गोशाळा, वृद्धाश्रम, जटा निर्मूलन मोहीम, वृक्षारोपण, रक्तदान शिबिरे, आरोग्य तपासणी शिबिरे तसेच गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व गणवेश वाटप अशा बहुआयामी कार्यातून एक वेगळा ठसा उमटवला आहे. महाप्रसादाची भक्तिभावपूर्ण मेजवानी. मठ संस्थांतर्फे दरबाराच्या निमित्ताने सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सुगंधी भाकरी, पिठले, आमटी, गोडधोड पदार्थांनी सजलेले प्रसाद भक्तांच्या आनंदात भर घालत होता. दरबारात आलो आणि सोनूदेवांच्या कृपेने पोटही भरलं, असा आनंद भक्त व्यक्त करत होते. कृष्णावतारी चालता बोलता देव, भक्तांच्या ओठावर एकच नाव, कृष्णावतारी चालता बोलता देव सिद्ध सोनूदेव. दरबारातील तेजस्वी मुद्रा, करुणामय दृष्टी आणि प्रेमळ आशीर्वाद पाहून अनेक भक्तांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. काहींनी तर आपल्या जीवनातील अडचणी सोनूदेवांच्या कृपेने दूर झाल्याचा अनुभव मांडला. सहकार्याचे आवाहन. या समाजोपयोगी कार्यात अधिक वेगाने पुढे जाता यावे यासाठी मठ संस्थानचे संचालक श्री राजमाने यांनी सर्व भक्त भाविकांना सरळ हाताने आर्थिक मदत करण्याचे आवाहन केले आहे. आपला थोडा हातभारही हजारोंच्या मदतीचा आधार ठरेल, असे त्यांनी सांगितले. दरबाराच्या शेवटी ढोल ताशांच्या गजरात, जय जयकाराच्या घोषात आणि भजन कीर्तनाच्या स्वरात वातावरण अधिकच आध्यात्मिक आणि मंगलमय झाले. पडसाळीचा मठ भक्तिभाव, चमत्कार आणि समाजसेवेचा अखंड दीपस्तंभ बनला आहे.